वाटतं चढायचे. अरे चैन खींचो, चैन खींचो, चैन. अरे चैन खींचो. इकडे राहिले आहेत आपल्या. हा गाड को बोलेगा. हा नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आता चाललो आहे मी गावाला आणि आता वाजलेत रात्रीचे दहा. तर दोन गाड्या आहेत, एक Kokan कन्या, एक तुतारी आहे. त्यातली कोणती तरी एक पकडतो. ते दादरला जाऊन तुतारीत जायचा विचार आहे. तर बघूया, तर तुम्हाला भेटतो तिकडे दादरला. अजून काय गाडी माझी फिक्स नाही कोणत्या गाडीने जायचं आहे ते. तर दादरला गेल्यावरच मी ठरवतो कोणत्या गाडीने जायचं आहे, कारण दादरला जर मी बसायला गेलो तर Kokan कन्या सी एस टीवरून भरून येणार आणि त्यामध्ये काय बसायला मिळणार नाही मला. आणि तुतारीचा माझा पहिलाच अनुभव आहे आणि पहिल्यांदाच चाललो आहे. चला भेटतो आता पुढे दादरला. मित्रांनो, दादरला आहे आता तिकीट आपली काढले. हे तिकीट आपली दोन्ही पण गाड्यांना चालणार आहे. जर Kokan कन्यामध्ये जर चढायला मिळालं तर तिच्यातूनच जाईन, नाही तर आपली पाठवून तुतारी आहेच. ते चेन्नई लागले गाडी. पुढे जातो पुढच्या डब्याला. हे बघा कसे धावाधाव करतायत. बघ असं घाई बडगड घाई गडबड करतायत इथे चढायला गाड्यांमध्ये. हे राहिलेत वाटतं चढायचे. अरे चैन खींचो, चैन खींचो, चैन. अरे चैन खींचो. इकडे राहिले आहेत आपल्या. हा गाड को बोलेगा. अरे पॅसेंजर थांबले.
मी जरा थांबते काय माहीत नाही, गाडी गेले निघून. एक पॅसेंजर म्हातारी बाई राहिली इकडे खाली गाडीमध्ये. थांबले थांबले गाडी गाडी थांबवले. गाडी में जा रहा जाओ. असं लेट झाले की अशी गडबड होते लोकांना जाण्यासाठी. बघा अशी गाडी गाडणी थांबवली आता. इथे गर्दी पण आहे गाडीला, बिचारीला चालवत पण नाही आहे. आणि हा ए सी डबा, ए सी डबे आहेत मधी. आणि आता गर्दी बघा दादरला किती आहे ती आता गाड्यांना. Kokan कन्या चालली इथं पॅक होऊन. बघा इकडे समोर गेली Kokan कन्या. आणि मी थांबलो आता तुतारी गाडीला. तुतारीची तिकडून लाईन आहे पुढे इथपर्यंत आहे आणि आम्ही इथे पाठपर्यंत इथे संपली लाईन. आता गाडी कधी येते बघूया. साधारण बसायला मिळाला तरी चालेल. ते तुतारी एक्सप्रेस बघा येते इकडे. आणि लाईन बघा आता इथे दिसते क्लिअर एकदम कुठपर्यंत लाईन गेले. आणि जनरल डबे आहेत दोन पुढे या गाडीला. पूर्ण गाडी झाली पॅक. अरे वरती पण बसायला, वरती पण कठीण आहे बसायला. कोणी बघितलंय का ते बसणार आहे काय? कोण नाही ना? गाडी आपली मित्रांनो दादरवरनं निघाले. इथे मला जराशी जागा मिळतली बसायला. आणि गाडी तुम्ही बघू शकता इथे वरती सर्व पॅक आहे, इकडे पण सर्व पॅक झालंय. आता काय मित्रांनो रात्रीची वेळ आहे, बघूया काय शूट करायला मिळतं काय. आता ठाण्याला पण माणसं चढतील काय माहीत नाही आपल्या गाडीमध्ये. आता तर साधारण एवढी तर गर्दी नाही आहे, म्हणजे आपण फिरू शकतो एवढी आहे साधारण गर्दी. आता जर ठाण्याला भेटली तर पूर्ण पॅकच होऊन जाईल इथे. तर बघूया काय शूट करायला भेटलं तर आपण शूट करूया, नाही डायरेक्ट उजळल्यावर भेटूया आपण. चला बाय. आपली पोचले आता ठाण्याला.
इकडे पण काय जास्त लोक नाही चढले, दोन चारच चढलेत. आणि आता गर्दी बघा इकडून दाखवतो तुम्हाला किती आहे. बस आता पनवेलला पण चढतील काय माहीत नाही, कारण गाडी Kokan कन्या गेले, त्यामुळे या गाडीला कोण जास्त चढणारच नाही आहेत, कारण या गाडीची थांबाई जास्त आहे आणि ती फास्ट आहे Kokan कन्या. चला बघूया आता पुढे काय शूट करायला भेटते काय माहिती नाही मला. असं जर मिळत राहिलं शूट करायला तुम्हाला दाखवत राहतो काय. शुभ सकाळ मित्रांनो, सकाळचे वाजलेत पावणे सात आणि गाडी आपली पोचली आता चिपळूणला. बरीच लेट झाली आहे. आता संगमेश्वरला जाईपर्यंत किती वाजतात काय माहिती नाही. सातचा टायमिंग होता, साडेसात तरी वाजतील संगमेश्वरला पोचायला. आता इकडे पण क्रॉसिंगला थांबलेली आहे, इथे पण किती वेळ थांबते काय माहीत नाही चिपळूणला गाडी. क्रॉसिंग भरपूर लागली या गाडीला, म्हणून बराच लेट झाली आहे गाडी. आणि संगमेश्वरला मेन एस टी मिळाली पाहिजे, कारण मला जायचं तिकडून देवरुखला. हा.
हा हा, ते यूट्यूबला टाकतो. यूट्यूब आहे ना, यूट्यूब मोबाईलवर असतो, त्याच्यावर टाकतो. हो हो, अशाच आठवणी राहतात ना गावाला वगैरे सर्व. हे सर्व स्टँड बिंड सकट पस्तीस हजाराला मिळाला. हा, त्याला अशी काठी पण अशी बघ. फायनली मित्रांनो पोचलोय आम्ही संगमेश्वरला. आता गाडी भरपूर लेट झाली आहे. सात वाजता येत, सात वाजताचा टायमिंग होता गाडीचा. आता वाजलेत पावणे आठ आणि आता एस टी पण दिसत नाही इकडे. आता बहुतेक रिक्षानेच जावं लागणार आहे संगमेश्वर डेपोला, त्याच्यानंतर तिथून देवरुख डेपोला. तर बघूया, गाडी विचारूया, आहे काय माहीत नाही, दिसत नाही गाडी म्हणजे नसणारच. रिक्षानेच जाऊया. संगमेश्वर रेल्वे स्टेशन,
नाही, त्याचा कॉल नाही आला. बघते त्याला कॉल.
त्याला देवरुखपर्यंत जाणारे अजून माणसं आहेत, बघूया. आहेत दोन चार भेटलेली आहेत ओळखीची, त्यांच्यावरच आता देवरुखला जातो. इथून रिक्षाने संगमेश्वर डेपोला रिक्षाने जावं लागणार आहे. इथे रिक्षा स्टँड आहे. हो, संगमेश्वर रेल्वे स्टेशन. इथे आराम करायला आरामगृह दिलं आहे. आता काय घाई करण्यात काही अर्थ नाही. बस तर नाही आहे आता.
बस आहे काय बघू? नाही बा, बस तर नाही. चला रिक्षानेच जावं लागणार आहे आपल्याला आता. चला जाऊया आता संगमेश्वरला डायरेक्ट. संग मित्रांनो आलो आहे तर संगमेश्वर डेपोला. हे भाऊ आहेत आमच्या मुंबई मुंबईपासून माझ्यासोबतच आहेत गाडीमध्ये. हा त्यांचा मुलगा आहे, त्या कॉलेजला काहीतरी साडवलीमध्ये ॲडमिशन करायला आलेले आहे. आणि हे बघा ब्रिजचं काम चालू आहे. हा गेला आहे तिकडे रत्नागिरी गोव्याला. आणि हे तुम्ही बघता संगमेश्वर एस टी डेपो आणि संगमेश्वर डेपोची सिटिंग अरेंजमेंट जी नूतनीकरण केलेलं आहे, नवीन बांधलेलं आहे. आणि या गाड्या लागलेल्या आहेत. आता आपल्याला देवरुख गाडी बघायची, ही कोणती आहे बघूया, लागली ती ही असेल काय वाटतं बघूया. ही गाडी लागली ही बघूया देवरुख आहे काय. हा हे देवरुख आहे, हे देवरुखच आहे. हां देवरुख आहे. हा मित्रांनो गेला इकडे देवरुखला रस्ता. चला गाडीत बसून घेऊया. मित्रांनो दोन चार दिवसापूर्वीच मी देवरुखला आलो होतो, त्यानंतर मी मुंबईला गेलो. आज परत आलो आहे देवरुखला, जरा काम निघालं आहे माझं म्हणून आला. आता दादाकडेच जाणार आहे परत आमच्या. आता इथून जातो चालत, मग परत तुम्हाला दाखवतो बाजार देवरुखचा. हा आहे देवरुखचा बाजार आणि इकडे हा देवरुख डेपो. सकाळ सकाळ चला जातो आता डायरेक्ट दादाकडेच तुम्हाला भेटतो मी. बघा बाजार सर्व शांत आहे, त्या दिवशीसारखा शांत आहे सर्व बाजारात. चला चार दिवसानंतर परत आमच्या दादांच्या घरी देवरुखला. आणि हा देवरुख साखरपा रोड. आणि ऊन बघा कसलं पडलंय, पाऊस चांगलाच लागून गेलाय. इकडे पाणी आहे, का पाऊस लागून गेलाय. मस्त हे सुकलं होतं येऊन गेलो तेव्हा, आता परत इथे चिखल झालाय. ठरल्याप्रमाणे गेट आपला खोलूया. गेट ठेवलाय बांधून.
चला, आमचा दादांचा बंगला. ऊन मित्रांनो कडक लागतंय आता. साडेनऊ वाजलेत सकाळचे. दरवाजा उघडून ठेवला आहे दादांनी. औषध मारलंय गवतावर, गवत सुकायला. हा चला, एकदाच आलो घरी. हे आमचे दादा उठलेत झोपून.
नमस्कार.
हम्म. बघा. चला मित्रांनो, चहा पाणी करतो जरा, आंघोळ विंघोळ करतो, फ्रेश होतो, नंतर भेटूया आपण परत.